MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अवकाळी पावसाचा ने धानोरा शिवारामध्ये वीज पडून चार बोकड ठार. प्रतिनिधी विशाल देशमुख. मजुराचे ऐंशी हजाराचे नुकसान. मारेगाव शेतामध्ये चिंचेच्या झाडाखाली उभे असलेले चार बोकडांवर वीज पडली. या चारही बोकडांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना तालुक्यातील चिंचमंडळ गावाजवळील धानोरा शिवारात घडली. यात मजुराचे ऐंशी हजाराचे नुकसान झाले असून त्यांच्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. चिंचमंडळ येथील लक्ष्मण लटारी कळसकर यांच्याकडे शेती नसल्याने त्यांनी उदरनिर्वाहासाठी चिंचमंडळ शिवारात नरेंद्र पाटील ठाकरे यांची शेती ठेक्याने करीत असल्याने सध्या उन्हाळा असल्यामुळे शेतात कोणतेही पीक नसल्याने त्यांनी आपल्या बकऱ्या या शेतामध्ये चारायला नेल्या होत्या. दिनांक बारा मे ला दुपारी तीनच्या दरम्यान आकाशात ढग दाटून आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.